त्या अमराईच्या तिथे नदी किनारी एक औदुंबराचं झाड होतं. त्या झाडाखाली झोपडी बांधून ते राहत होते. विश्रांती मठ आहे, सगळं आहे. त्या झोपडीत त्यांनी गणपती महादेव आणि शंकर यांची, गणपती महादेव यांची स्थापना केली, दत्ताची स्थापना केली आणि संत एकनाथ महाराजांच्या पादुकाही तिथे स्थापन केल्या त्या झोपडीमध्ये. त्याच स्थानाला आज गुंफा असं म्हटलं जातं. मग कार्तिक वद्य एकादशी गुरुवार शके 1837 पासून रंगनाथ स्वामी महाराजांनी एकांतवास पत्करला. काही ठराविकच शिष्य त्यांना त्या एकांतवासात भेटू शकत होते. तिथे काय होतं तर ते ब्रह्मानंदामध्ये तल्लीन झालेले होते, देहभानावर तर अजिबातच नव्हते. मग कार्तिक वद्य त्रयोदशी शनिवार प्रदोष काळ, शनी प्रदोष होता त्या दिवशी, म्हणजे दिवस होता 4 डिसेंबर 1915. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोविंद गोविंद असा मोठ्यानी पुकारा त्यांनी प्रदोष वेळी केला त्या दिवशी. कार्तिक वद्य त्रयोदशी शनिवार दिनांक 4 डिसेंबर 1915 रोजीची ही घटना. हा मोठ्यानी जेव्हा पुकारा केला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, तो ऐकून शिष्य त्यांच्या जवळ गेले तेव्हा सर्व काही शांत झालेलं त्यांना दिसलं. देहाचं चलनवलन बंद झालेलं आहे हे त्यांना जेव्हा दिसून आलं तेव्हा एकच धावपळ सुरू झाली की अरे आता गुरु तर बहुतेक समाधिस्थ झालेत, कारण देहाचं चलनवलन नाही. आणि मग त्या धावपळीमध्ये बातमी पोचल्यानंतर सगळे भक्तगण जमा व्हायला लागले. ही तोबा गर्दी झाली. एकूण एक मनुष्य शोकाकुल झाला. नेमकं काय घडलंय ते प्रत्येकाला समजून चुकलं. पण चमत्कार असा घडला की देह सोडलेल्या देहाची पुनश्च हालचाल सुरू झाली आणि जागृत अवस्थेत तो देह पुन्हा विद्यमान झाला. आणि त्याच वेळेला जमलेल्या सगळ्या शोकाकुल भक्तांना त्यांनी काय सांगितलं आणि शिष्यांना की अरे रडू नका, रडताय कशाला, भज गोविंदम भज गोपालम स्वामी आनंदी दीन दयालम, हे भजन करायला सुरुवात करा, हे भजन म्हणा, त्या भजनामध्ये रंगून जा, असं सांगून लगेचच देहावरती आलेले रंगनाथ स्वामी महाराज समाधिस्थ झाले, ब्रह्मीभूत झाले. म्हणजेच त्यांनी देहाची खोळ टाकून दिली, देह त्यागला. मग अशा प्रकारे रंगनाथ महाराजांनी 4 डिसेंबर 1915 रोजी कार्तिक वद्य त्रयोदशीच्या दिवशी शनिवारी आपला देह विसर्जित करून समाधी घेतली.
आणि अवतार कार्य संपवलं. मग आता आपण इथे लक्षात घेऊया की मग गजानन महाराजांचा आणि ह्यांचा संबंध कसा काय आला. गजानन महाराजांनी 1910 साली समाधी घेतली, यांनी 1915 साली समाधी घेतली. दोघेही परमहंस तत्वाला पोचलेले महान संत होते. मग काय त्यांच्यामध्ये भेटीगाठी झाल्या किंवा किती वेळा भेटले? 2 वेळा भेटले हे नोंद आहे, अधिकृत नोंद आहे. 2 वेळा यांची भेट झाली. मग गजानन विजय ग्रंथामध्ये दासगणू महाराज या दोघांच्या भेटीचं वर्णन कसं करतात? तर दासगणू महाराजांनी ओव्याच मुळी लिहिलेल्या आहेत 19व्या अध्यायामध्ये, मला वाटतं 66वी ओवी आहे, की धार कल्याणचे रंगनाथ जे थोर साधू मोगलाईत, मोगलाईत म्हणजे मराठवाड्यात, मराठवाडा मुक्तीसंग्राम वगैरे नंतर आपल्याला करावा लागला, तोपर्यंत मराठवाडा हा मोगलाईमध्ये, मोगलांच्या ताब्यात म्हणजे यवनी सत्तेच्या ताब्यात होता. धार कल्याणचे रंगनाथ जे थोर साधू मोगलाईत होते ते भेटण्याप्रत समर्था आले शेगावी. अध्यात्माची बोलणी सांकेतिक केली दोघांनी, त्यांचा भावार्थ जाणण्या कोणी तेथे नव्हता समर्थ. असं वर्णन दासगणू महाराजांनी केलं. मग श्री गजानन महाराज आणि रंगनाथ महाराजांची दोनदा भेट झाली ही अधिकृत नोंद आहे, पण दोन्हीही भेटींमध्ये काहीही बोलणं झालं नाही याची सुद्धा स्पष्ट नोंद आहे. भेट झाली पण बोलणं झालं नाही हे विचित्र वाटेल आणि विचित्र आहेच, हे जगावेगळीच गोष्ट आहे, पण ती दोन महान संतांच्या बाबतीतली आहे एवढं आपण मात्र लक्षात घेतलं पाहिजे. आता दोघेही परमहंस पदाला पोचलेले जीवनमुक्त साधू होते. आता एक लक्षात घ्या, शेगाव पासून अदमासे 160 किलोमीटर अंतरावरती धार कल्याण हे क्षेत्र वसलेलं आहे, न्हावा धार कल्याण. आता शेगाव ते धार कल्याण ह्या मार्गाचा विचार केला किंवा धार कल्याण ते शेगाव ह्या मार्गाचा विचार केला तर काय वाटतं, आपण शेगाव पासून जर सुरुवात केली तर शेगाव, खामगाव, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा ते जालना रोड, धार कल्याण, न्हावा असा हा एवढा लांबचा टप्पा आहे, एवढा लांबचा प्रवास आहे. म्हणजे 160 किलोमीटर तर आपण म्हणतो, अलीकडे काही वाटणारही नाही वाहनातनं जाताना 160 किलोमीटर, पण त्या काळची परिस्थिती लक्षात घ्या, तो काळ लक्षात घ्या. हा 1910 सालच्या आधीचा काळ आहे, या संतांच्या भेटी झाल्या तेव्हा. मग तेव्हा हे अंतर केवढं लांब असलं पाहिजे, किंवा अंतर तेवढंच होतं पण ते किती लांब वाटत असेल, कारण कुठे काही सोयीच नव्हत्या ना, रस्ते नव्हते, काहीच नव्हतं.
तरी एवढ्या अंतराचा टप्पा पार करून रंगनाथ महाराज शेगावला आलेले. मग एवढ्या लांबच्या टप्प्याचा प्रवास करून एक संत दुसऱ्या संतांच्या भेटीसाठी येतो, काहीही न बोलता परत जातो. हे विचित्र वाटण्यासारखं आहे की नाही? पण यामध्ये लौकिक अर्थाने जरी काही संवाद झालेला नसला तरी सुद्धा दोन संत भेटतात तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं झालं की संवाद नाही झाला तरी मुकेपणाचे बोलणे ज्याचे तोची जाणे, अनुभवाची या खुणे अनुभवी जाणत असे. म्हणजेच काय, अनुभवाच्या गोष्टी भल्या अनुभवीच जाणती ह्या न्यायाने जे काही दोन संतांच्या भेटीमध्ये बोलणं होतं ते कसं होतं, तर ते खाणाखुणांनी बोलणं होतं. पण त्या खाणाखुणा सुद्धा आपण जी सर्वसामान्य माणसं खाणाखुणाच्या बाबतीत खाणाखुणाच्या साह्याने बोलत असतो तसं बोलणं नसतं. हे सूक्ष्मातल्या खाणाखुणा असतात ज्या समोर कोणाला दिसतही नाही, पण त्या दोन संतांचं जे काही आदान प्रदान चालू असतो तोच शब्दे विणू संवाद असतो. शब्दे विणू संवाद असतो आणि तोच सतत चालू असल्या कारणाने ही भेट फार अलौकिक पातळीवरती असते. त्या पातळीकडे पाहण्याची सुद्धा आपली क्षमता नाही. म्हणून आपल्याला वाटतं अरे एवढ्या लांबून आले आणि काय एक शब्दही बोलत नाही. असेच भेट वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांची आणि गजानन महाराजांची झालेली आहे. एकमेकासमोर आल्यानंतर क्षणात स्वामींनी आज्ञा मागितली की परत जायचंय म्हणून. तेव्हा गजानन महाराजांनी मान तुकवून त्यांना सांगितलं ठीक आहे, आज्ञा आहे तुम्हाला, जाऊ शकता तुम्ही परत. याच्यामध्ये कुठे काय बोललाय? मग ही जशी वासुदेवानंद सरस्वतींची गजानन महाराजांची भेट झाली तशीच भेट ही रंगनाथ स्वामी महाराजांची आणि गजानन स्वामी महाराजांची झाली. मग वादविवाद, चर्चा, मतमतांतर, खंडन मंडन, भांडण, शब्दांचे खेळ, काथ्याकूट, भांडून भांडून भूस पाडणे म्हणतात तसं, किंवा एकमेकावर कुरघोडी करणं, चिल्लर थिल्लर काहीतरी बोलणं, हे सर्वसामान्य मनुष्य करत असतो. संत पुरुष कधीही या पद्धतीने बोलत नसतात. ते सर्वसामान्यांशीही बोलत नाहीत या पद्धतीने, भक्तांशीही बोलत नाहीत, शिष्यांशीही या पद्धतीने बोलत नाही. ते नेहमी सांकेतिक भाषेमध्ये आणि त्या ज्या व्यक्तीसाठी ते बोध द्यायचंय त्याला तो समजेल या पद्धतीनेच त्यांचं बोलणं चालू असतं. आणि मग ही सगळी काथ्याकुटा सकट ही भांडण तंटण खंडन मंडन वादविवाद मतमतांतर हे सगळं सर्व आपल्यासाठी आहे. आपण ते करत असतो सतत, म्हणून आपल्यासाठी आहे असं आपण म्हणतो. वास्तविक हेही आपल्यासाठी नाहीये. आपण या सगळ्याचा त्याग केला पाहिजे. मौन स्वीकारणं हे फार मोठं लक्षण आहे. तिथे मनाचा मोठेपणा लागतो मौन स्वीकारण्यामध्ये, शांत बसण्यामध्ये, कमीपणा घेण्यामध्ये, गप्प बसण्यामध्ये, अलिप्त राहण्यामध्ये मनाचा मोठेपणा लागतो. वादविवाद तर कोणी घालू शकतो. मग तशी ती एकमेका पुढे श्वान येता गुरगुर रोकडी, कुत्री मांजरी सुद्धा एकमेका पुढे आल्यानंतर गुरगुरनी आरडाओरडा करत असतात त्यांच्या भाषेमध्ये. इथे आपल्याला वाचा सिद्धी दिलेली आहे, म्हणजे सिद्धी म्हणायचं त्याला, कारण आपण वाटेल तसं त्या जिभेचा आणि स्वरयंत्राचा वापर करतो. मग जे काही असंबद्ध असेल किंवा निरर्थक बडबड असेल तर त्या बडबडीपोटी आपण जे काही निर्माण करतो, म्हणूनच आपल्याला संतांसारखी वाचा सिद्धी अवगत नसते, कारण आपण वायफळ बडबडीमध्ये आपली संपूर्ण ऊर्जा खर्च करत असतो. आणि वाणीला सामर्थ्य त्याचमुळे नसतं आपल्या, कारण आपण ह्या सगळ्या गलबल्यामध्ये इतकं काही अडकून गेलो, ह्या सगळ्या चिखलामध्ये इतके काही आपले पाय बरबटले की अरे कोण आहे तो, स्वतःला कोण समजतो, मी शहाणा आहे, तुला काय अक्कल आहे, इथपासून जे सुरुवात होते ना ती मानसिक असते. आणि मग त्याचा प्रकोप झाला, प्रक्षोभ झाला की मग ती वाणीवरती उतरते, मग सुरुवात. मग ग्रुपमध्ये असो, एकटे दोघांच्या मधला संवाद असो, तिघांच्या मधला असो, नाहीतर 100 लोकांना ताडण करायचं असो, 100 लोक ऐकून घेतील तुमचं कदाचित, पण तुम्ही त्या जागेवरनं खाली उतरल्यावर तर तुम्हाला थोबाडायला कमी करणार नाही, कारण ती 100 लोक सुद्धा त्याच आविष्कारामध्ये आलेली असतात, ती पण तुमच्यावरती चिडलेली असतात, कारण तुम्ही त्यांचे वाभाडे काढताय. असो, तर हे वाणीला सामर्थ्य आपलं ह्यामुळे नसतं. आणि संतांच्याकडे नेहमी उलट असतं, त्यांच्या वाणीला इतकं काही सामर्थ्य असतं की त्यांच्या हुंकारामध्ये सुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण करण्याची शक्ती असते, तेवढी त्यांची क्षमता असते. मग ह्या दोन संतांची जी सांकेतिक बोलणी झाली त्याचा भावार्थ समजणं तर दूरच, पण त्याचा साधा अर्थही समजणारा कोणीही समर्थ तिथे उपलब्ध नव्हता. कसा असेल, कारण समर्थ तत्व तिथे एकटच होतं. जाणकार मंडळी असतील, कदाचित बाळाभाऊंना ते समजलेलं असावं, कारण ते अंतरंग शिष्य होते ना त्यांचे. पण बाळाभाऊंनी सुद्धा मला समजलंय बरं का, हे असली टिमकी नाही कधी गाजवली, ते मौन ठेवूनच राहिले. मन मोठं होतं.
सद्गुरूंपाशी, सद्गुरूंच्या चरणांपाशी बसलेले आहेत बाळाभाऊ. त्या पद्धतीने त्यांचं वर्तन होतं ना, त्यांना कळलं असेल, पण त्यांनी कधी या गोष्टीची वाच्यता केली नाही की महाराज तुमच्यात आणि त्यांच्यात असा सूक्ष्म रूपाने संवाद झाला, खरं की नाही, म्हणजे मला कळतंय बरोबर की नाही, असं कधीही बाळाभाऊंनी म्हटलेलं नाही. मुळात आधी ते अंतरंग शिष्याचं लक्षणच नव्हे. ते काय म्हणायचं त्याला, मेवा मिठाई सावरणाऱ्या किंवा त्याच्यासाठी चिकटलेल्या शिष्यांचं किंवा भक्तांचं ते लक्षण आहे की असं असं झालं, मला समजलंय, खरं आहे की नाही, मग मी एवढा अधिकारी आहे की नाही, असं गुरूंनाच विचारलं. मग अशा प्रकारे हे दोन साधू भेटले की धार कल्याणचे रंगनाथ जे थोर साधू मोगलाईत होते ते भेटण्या प्रत समर्था आले शेगाव. अध्यात्माची बोलणी सांकेतिक केली दोघांनी, त्याचा भावार्थ जाणण्या कोणी तेथे नव्हता समर्थ. मग हे आपण या धार कल्याणच्या रंगनाथ स्वामी महाराजांचं चरित्र पाहिलं. इथे अल्प आहे चरित्र, वास्तविक यांचं चरित्र फारच अफाट असं आहे, तो स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. आणि या सगळ्या संतांमध्ये एक समान सूत्र आपल्याला असं लक्षात येतं की ह्या सगळ्या संतांना ते ज्या काळात अवतीर्ण झाले तो काळ पारतंत्र्याचाच होता, पण आजही जे काही या पद्धतीचे या तोडीचे संत आहेत त्या सगळ्यांना प्रखर राष्ट्रप्रेम त्यांच्या ठाई होतं की राष्ट्राची उन्नती झाली तरच धर्माची उन्नती होईल, धर्माची उन्नती झाली तरच अध्यात्माची उन्नती होईल, अध्यात्माची उन्नती झाली तर सांसारिक माणसाची उन्नती होईल आणि सांसारिक माणसाची उन्नती झाली तर अख्खं जगत सुधारेल, ही संकल्पना होती. म्हणजे आमचे नारायण काका ढेकणे महाराज होते, जे शक्तिपात विद्येचे अर्ध्वयू समजले जायचे, ते काय म्हणायचे की अरे तुम्ही अमुक वेळेला एका वेळेला साधनेला बसा, ती साधना करा एक तासाची, त्या वेळेला फार महत्व आहे आणि कालांतराने एक दिवस अख्खं जग बसेल असं काका म्हणत असत. ह्याच्यामध्ये केवढा द्रष्टेपणा आहे त्या पुरुषाचा की एक दिवस सगळं जग बसेल याचाच अर्थ एकाच वेळी. मग तिथे असला फालतूपणा सांगू नका की मग ऑस्ट्रेलियामध्ये आपल्या पुढे घड्याळ आहे, अमेरिकेत मागे आहे, कॅनडात आणखी, मग एका वेळेला सगळी माणसं बसणार कशी, भारतामध्ये सुद्धा सगळी एका वेळेला माणसं बसणार कशी, असले वाद घालण्यात अर्थ नाही. ह्या व्याख्या मागची संकल्पना लक्षात घ्या की अरे एक ना एक दिवस, एक दिवस अख्खं जग बसेल याचा अर्थ एक ना एक दिवस या जगतामध्ये विद्यमान असलेल्या ज्या ज्या मनुष्य, जे जे मनुष्य प्राणी आहेत त्या प्रत्येकाच्या आतमध्ये कुठेतरी आध्यात्मिक उन्नती होणार आहे. तो निदान स्फुल्लिंग तरी त्याच्या आतमध्ये तो चेतणार आहे. हा त्याच्या मागचा अर्थ आहे. ढोबळ मानाने अर्थ कधी घ्यायचे नसतात सत्पुरुषांचे. त्यांनी जे द्रष्टेपण, त्यांना जे काळाच्या पुढचं दिसत असतं, ती दूरदृष्टी असते. ते जे फोरसाईट आपण त्याला म्हणतो, आपण फोरसाईट संसारी माणसं वापरतो, यांची सुपर फोरसाईट असते, कारण ती काळाच्या पुढचं ते पाहत असते. म्हणून ते म्हणाले की एक काळ असा येईल की एक दिवस अख्खं जग साधनेला बसेल. केवढा मोठा विचार सोडून गेले नारायण काका ढेकळे महाराज. शक्तिपाताचे अर्थ होते. मग आता परत आपण एकदा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी पुष्कळ काही गजानन महाराजांच्या बद्दल म्हणून ठेवलेलं आहे, त्यातला तो त्यांची रचना आपण एक विचार करू की काय म्हणतात ते. त्यांना सगळ्याच संतांबद्दल प्रेम होतं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. ते स्वतःही पोचलेले पुरुष होते, पण त्यांनी कधीही स्वतःच तसं टिमकी गाजवली नाही. काय म्हणतात ते की शिर्डीत बंधू माझा म्हणे आडकोजी, दुजा भाऊ शेगावात नांदतो आजी, तिजा ताजुद्दीन आमुचा मित्र मित्र जीव, तिजा ताजुद्दीन आमुचा मित्र जीव, भावसाचा मुंगसाजी. आपण मुंगसाजी महाराजांचं चरित्र बघितलं. बंधू चौथा आमच्या भुजी, साईखेडचाही दादा, आमचाची बंधुराजा खटेश्वराची, माझी संगती गुजी, मायबाई माता माझी, सर्वांभूती पान्हापाजी, म्हणे दास तुकड्या यांची भक्ती ना तुझी. अनेक संतांची यांनी तिथे नावं घेतलेली आहेत आणि ह्या संतांचे भक्तीमध्ये तुम्ही रंगून गेला तर दुजा भावच मनामध्ये निर्माण होणार नाही, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात. मग आता हे आपण पाहिलं, आता ते काव्यामध्ये किंवा गेय भाषेमध्ये ते दोहा मला नाही सांगता आला समजा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, पण ते नेमकं काय म्हणाले ते तर आपल्याला वाचून सांगता आलं की. मग आता आपण समकालीन संतांची जी चरित्र पाहतोय त्यामध्ये धारकल्याणच्या रंगनाथ स्वामी महाराजांचं हे विलक्षण चरित्र आपण पाहिलं. अर्थात प्रत्येक संतांचं चरित्र हे विलक्षणच असतं. आपली चरित्र सर्वसामान्य असतात आणि ती सर्वसामान्य असण्यामध्येच आपलं हित आहे, कारण आपण जोपर्यंत स्वतःला सर्वसामान्य समजत नाही तोपर्यंत आपल्या आतमध्ये अध्यात्माची पहाट कधी होणार नाही. तर ती अध्यात्माची पहाट प्रत्येकाला जर आपल्या अंतरंगामध्ये व्हायला हवी असेल, अंतरंग त्यानंतरच्या सूर्योदयाने उजळून जायला हवं असेल, तर खऱ्या गुरुची कास धरावी, खऱ्या गुरूंच्या चरणाच्या पाशी आपली निष्ठा ठेवावी, भाव ठेवावा, श्रद्धायुक्त अंतःकरणाने त्याकडे पाहावं आणि श्रवणी पूजनी भजनी आस्था नित्य ठेवावी. या सगळ्यामध्ये आपलं कल्याणच साधलं जाईल. आणि ज्या वेळेला ह्या सगुण भक्तीमध्ये लीन व्हायला सुरुवात होईल तेव्हा ध्यान धारणा उपासना साधना हातून होईल, नामस्मरण होईल आणि हळूहळू जन्म उतरायला सुरुवात झाली की मग प्रवास सुरू होतो तो सगुणातून निर्गुणाकडे. पण सगळंच काही एकाच वेळेला मिळेल आणि सगळंच काही एकाच वेळेला आपल्याला साध्य करता येईल ह्या भ्रमात कोणीही राहू नये, एवढंच सांगावं असं वाटतं. जय गजानन.
जय गजानन, जय गजानन.